आज खूप दिवसांनी सूर्योदयाच्या वेळेला उठलो, कारण पण तसं करायची होती पीस आणि कामनेसने भरलेली Srinagar च्या DalLake मध्ये ShikaraRide. डल लेकचं शांत पाणी आणि त्यावर हळूहळू तरंगणारी ही शिकारा, ज्याचे 3 तासांच्या राईडसाठी आम्ही पे केले 2000 रुपये. फुलांनी सजलेली रंगीबिरंगी शिकारा म्हणजेच Srinagar ची ओळख. या लेकमध्ये आहे पाण्यावरचं post office, water ambulance, ATM, house बोटवरची शाळा आणि दुकानं. हिवाळ्यात डिसेंबर ते फेब्रुवारी लेक इतकं थंडीने गोठतं की लोक त्यावर चालतात सुद्धा. नंतर 3600 रुपये मोजून स्टे केलेल्या या राजेशाही थाटवाल्या हाऊसबोटला रामराम ठोकत निघालो आपल्या परतीच्या प्रवासाकडे मुंबईच्या दिशेने. वाटेत रस्ते इतके सुंदर, सिनिक आणि ड्रायव्हेबल की जणू कार साठी एक स्वप्नवत प्रवास. पण सगळं काही स्वप्नासारखं नसतंच ना, काहीतरी आव्हानं. म्हणून मॅपचं ऐकून कार टाकली जम्मू बायपासने आणि खडतर रस्त्यावरून समोरून येणाऱ्या ट्रकच्या लोंढ्यांना पार करत रात्री पोहोचलो पंजाबमधल्या भटिंड्याला. चुकीने पण या शॉर्टकटवाल्या रूटने गाडी टाकू नका, सरळ जम्मू मधून जा. उद्या आपल्याला करायचा आहे भटिंडा ते मुंबई असा 1500 किलोमीटर आणि 27 तासांहून अधिक असा नॉन स्टॉप प्रवास. प्रश्न फक्त एकच, हे शक्य होईल का? तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. म्हणूनच इन्स्टावर फॉलो आणि युट्यूबवर सबस्क्राईब करायला विसरू नका.